आपण आत्तापर्यंत अनेक मोठमोठ्या नेत्यांची भाषणे ऐकली आणि पाहिली असतील, मात्र राजकीय व्यासपीठावर आमच्या दृष्टीने हे पहिलेच भाषण असेल जे एवढ्या वेगळ्या पद्धतीने केलं गेलंय. जुन्नरचे आमदार अतुल वल्लभशेठ बेनके यांनी ते भाषण केलंय. माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत प्रवेश केला, त्यावेळी त्यांचे हे आगळे वेगळे भाषण ऐकायला आणि पाहायला मिळाले. पाहूयात नेमकं काय म्हणाले आहेत atul benke. या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत साई समर्थ डेव्हलपर्स, खात्रीशीर बांधकाम, विश्वसनीय व्यवहार. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथमतः मी वंदन करतो. फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांच्या प्रती नमन होतो. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या मेळाव्याला ज्यांचं प्रमुख मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे, ज्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे ते आदरणीय अजितदादा आशाताई अनंतराव पवार, ज्यांनी आता आपल्याला नुकतंच मार्गदर्शन केलं, ते सुनील गीताताई दत्तात्रय तटकरे साहेब, आपल्या junnar आंबेगावचे नेते आदरणीय दिलीपराव अनुसया दत्तात्रय वळसे पाटील, ज्यांच्या आगमनामुळे आपण सर्वांनी खूप जोरदार टाळ्या वाजवल्या, ते आदरणीय दिलीप रत्नाई दत्तात्रय मोहिते पाटील, आणि ज्यांच्यासाठी आपण सर्वजण जमलेलो आहोत ते आदरणीय शिवाजीराव चंद्रभागा दत्तात्रय आढळराव पाटील. आता इथं सुनील तटकरे साहेब इथं आले. खरं तर मी त्यांच्या समोरच त्यांच्या आधी भाषणातून असं नमूद करणार होतो, पण ते भाषण करून निघून गेले. आम्ही सर्वजण शिरूर लोकसभेतली माणसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीतली माणसं आहोत आणि आपले जे प्रदेश अध्यक्ष आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांचे राजधानीतलं प्रतिनिधित्व करणारे एक व्यक्तिमत्व आहे. मी खेडला एका कार्यक्रमाला गेलो तेव्हा दिलीप अण्णा मोहितेंचं भाषण ऐकलं दादा, त्यांनी असं सांगितलं की वल्लभशेठ बेनके साहेबांच्या वडिलांचं नाव दत्तात्रय, दिलीप वळसे पाटील साहेबांच्या वडिलांचं नाव दत्तात्रय, दिलीप मोहिते पाटलांच्या वडिलांचं नाव दत्तात्रय आणि आम्ही तिघं दत्तात्रयचे सुपुत्र अशा अभिमानाने सांगायचे. नंतर पाहिलं तर शिवाजीदादांच्या वडिलांचं नाव पण दत्तात्रय आहे. म्हणजे ही सगळी दत्तात्रयचे सुपुत्र एक दिलाने पक्ष जरी वेगळा असला तर एक विचाराने पुढे जाणारी माणसं आहेत. आणि आज वल्लभ शेठ जरी आपल्यामधले नसले तरी त्यांचा एक मुलगा या नात्याने, त्या दत्तात्रयचा नातू या नात्याने आम्ही दत्तात्रयचे तिन्ही सुपुत्र या दत्तात्रयच्या सुपुत्राला निवडून आणल्याशिवाय राहणार नाही. आणि जेव्हा मी इथं आलो तेव्हा तटकरे साहेबांना विचारलं, तुमच्या वडिलांचं नाव काय? तर त्यांच्याही वडिलांचं नाव दत्तात्रयच आहे.